T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
बालगंधर्व रंगमंदिर छप्पन्नावा वर्धापन दिनानिमित्त प्रसिद्ध चित्रपट, मालिका, नाटक निर्माते संजय धर्माजी भाडळे पाटील यांना ज्येष्ठ अभिनेते निर्माते श्री विजयजी गोखले तसेच अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ श्री मेघराज राजे भोसले आणि ज्येष्ठ निर्माते श्री अनिल अण्णा गुंजाळ यांच्या हस्ते बालगंधर्व पुरस्कारानं चित्रपट निर्माते संजय भाडळे पाटील यांना सन्मानित करण्यात आले. श्री संजय भाडळे पाटील हे मूळचे हवेली तालुक्यातील उरुळी देवाची येथील रहिवासी असून त्यांनी अनेक नाटके आणि चित्रपटांची निर्मिती केली आहे. चित्रपट महामंडळाचे ते आजीव सदस्य म्हणून देखील कार्यरत असून त्यांच्या चित्रपट आणि नाटक या क्षेत्रात असणाऱ्या योगदानाबद्दल त्यांना बालगंधर्व पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. चित्रपट निर्माते श्री संजय भाडळे पाटील यांना बालगंधर्व पुरस्कार मिळाल्याबद्दल आमच्या T B P news चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.